दारूसाठी पैसे दिले नाही म्हणून दीपक मार्तंड लोंढे वय तेहतीस यास मारहाण करून चार हजार रुपये जबरदस्तीनं काढून घेतले. हा प्रकार झुलेलाल चौकातील देशी दारू दुकानासमोर घडला. या प्रकरणी अनोळखी तिघांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खणभाग शांतीनगर पाटणे गल्ली सांगली येथे फिर्यादी राहतात. ते सेंटरिंग काम करत असून त्यांना दारूचे व्यसन आहे. एकोणीस एप्रिल रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे झुलेलाल चौकातील सांगली वाईन शॉपच्या शेजारी देशी दारू दुकानात दारू पिण्यासाठी गेले होते. ते दुकानातून बाहेर आल्यानंतर दुकानाबाहेर थांबलेले तीन अनोळखी इसमांनी फिर्यादी यांना दारू पिण्यासाठी पैसे मागितले. फिर्यादी यांनी त्यांना पैसे दिले नाही याचा त्यांना राग आला. त्यांनी फिर्यादी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादीच्या पॅन्टच्या खिशातील चार हजार रुपये जबरदस्तीनं काढून घेऊन तिथून निघून गेले. म्हणून फिर्यादीनं सांगली शहर पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. सांगली शहर विभागाचे उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून पोलीस तिघांचा शोध घेत आहे.